नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं the history हबवर, जिथे इतिहासाच्या पानांतून उलगडतो भारताचा गौरवशाली वारसा. आज आपण जाणणार आहोत एका अमर प्रेमकथेचं प्रतीक आणि जगातील सात आश्चर्यांपैकी एक ताजमहाल याची कथा. शहाजहान या मुघल बादशाने त्याच्या लाडक्या बेगमसाठी हे भव्य स्मारक उभारलं. कोण होते हे कारागीर? किती काळ लागला? चला तर मग काळाच्या प्रवाहात मागे जाऊ, शोधूया या मोहक आणि गूढ कथेचा इतिहास. ताजमहल जगातील आश्चर्यांपैकी एक आणि प्रेमाचं प्रतीक, ज्याला बघण्यासाठी जगभरातील लाखो लोक दरवर्षी येतात. मुघल बादशाह शहाजहानने सतराव्या शतकात त्याची पत्नी बेगम मुमताजसाठी हा महल बांधला होता. तिच्यावर त्याचं प्रेमही तितकंच होतं. सतरा जून सोळाशे एकतीस ला बुऱ्हाणपूर येथे मुमताजने अखेरचा श्वास घेतला. तिच्या चौदाव्या मुलाला जन्म देताना तीस तास प्रचंड वेदना सहन केल्या. तिचा जीव वाचावा म्हणून शहाजहानने देवाकडे साकडं देखील घातलं. या प्रसंगाविषयी शहाजहानच्या दरबारातील इतिहासकार इनायत खानने शहाजहान नामामध्ये लिहून ठेवले, अखेरच्या क्षणी मुमताज खूप अशक्त झाल्या होत्या. त्यावेळी त्यांनी बादशाकडून एक वचन घेतलं, ते म्हणजे शहाजहान इतर कोणत्याही महिलेबरोबर मूल जन्माला घालणार नाही. सोबतच त्यांनी म्हटलं की, मी स्वप्नात एक सुंदर महाल आणि बाग पाहिली, जी जगात कुठेही नाहीये. माझ्या स्मरणार्थ तुम्ही तसाच एक मकबरा तयार करा. पण शहाजहान नियतीपुढे कमी पडला. कोणताही वैद्य किंवा हकीम मुमताजला वाचवू शकला नाही. इनायत खानच्या मते शहाजहान यांच्यावर मुमताज यांच्या निधनाचा खूप परिणाम झाला होता. ते दुःखात एवढे बुडले होते की नंतर आठवडाभर ते कक्षातून बाहेर देखील आले नव्हते आणि कुठल्याही राजकीय कामात सहभागी झाले नाहीत. त्यांनी संगीत ऐकणं, गाणं आणि चांगली वस्त्र परिधान करणं हे सारं काही सोडून दिलं होतं. पुढे दोन वर्षांपर्यंत त्यांनी दर बुधवारी केवळ पांढरी वस्त्र परिधान केली, कारण बुधवारीच मुमताज यांचं निधन झालं होतं. एक वेळ अशीही आली होती की त्यांनी तख्त सोडण्याचा विचार केला होता, पण बादशाह असणं एक पवित्र जबाबदारी आहे, खाजगी कारणांमुळे ती सोडता येणार नाही असा विचार त्यांनी नंतर केला. मुमताज यांना बुऱ्हाणपूरच्या तापी नदीच्या किनारी एका बागेत दफन करण्यात आलं. सहा महिन्यानंतर त्यांचं पार्थिव तिथून काढून आठ जानेवारी सोळाशे बत्तीस ला त्यांनी पुन्हा एकदा यमुनेच्या तीरावर दफन करण्यात आलं. त्या ठिकाणी शहाजहाननं त्यांचा मकबरा बांधायला सुरुवात केली. त्याला त्यांनी रौजा ए मुनबरा असं नाव दिलं. नंतर त्याला ताजमहल म्हटलं जाऊ लागलं. मीर अब्दुल करीम आणि मकरमत खान यांचा हा मकबरा तयार करण्यासाठी जबाबदारी सोपवण्यात आली. ताजमहालसाठी बेचाळीस एकर जमीन निवडण्यात आली.
त्याच एकशे एक्केचाळीस फूट उंच असलेल्या चारही मिनारांवर सर्वांवर एक छत्री बसवण्यात आली होती. ताजमहालावर पुस्तक लिहिणारे डायना आणि मायकल प्रेस्टिन यांनी यांचं वर्णन केलंय. त्यांनी सांगितलंय, शहाजहानची पहिली अट होती की ताजमहालासाठी जागा शांत आणि आग्रा शहरापासून दूर असावी. तर दुसरी अट अशी होती की ही वास्तू एवढी मोठी असावी की ती दुरूनच दिसू शकेल. आणि तिसरी अट म्हणजे यमुना नदीच्या जवळ असावी, म्हणजे बागांसाठी पाणी कमी पडणार नाही. तर शहाजहान यांची अशी इच्छा होती की ताजमहाल आग्र्याजवळील किल्ल्यावरून दिसावा, जिथे ते राहत होते. त्यासाठी शहाजहाननं आग्र्याच्या किल्ल्यापासून दीड किलोमीटर अंतरावरची जागा निवडली. ताजमहाल तयार करण्याचं काम जानेवारी सोळाशे बत्तीस मध्ये सुरू झालं. तोपर्यंत शहाजहान दक्षिणेमध्येच होते. पोर्तुगालचे पर्यटक सेबेस्टियाओ मेनरिक यांनी लिहिले, ताजमहालासाठी वापरण्यात आलेले संगमरवराचे काही तुकडे एवढे मोठे होते की त्यांना बैल आणि लांब शिंग असलेल्या रेड्यांच्या मदतीने आग्र्यापर्यंत आणलं गेलं होतं. ते तुकडे काही खास तयार केलेल्या बैलगाड्यांमधून आणण्यात आले. या बैलगाड्या जवळपास पंचवीस ते तीस जनावरं ओढत होती. तर ताजमहाल बांधणाऱ्या मजुरांचे हात कापण्यात आल्याची आख्यायिका तुम्ही सुद्धा कधी ना कधी ऐकली असेलच. आजही ताजमहाल बघायला गेलं की प्रत्येक गाईड हा किस्सा आवर्जून सांगतो की असं ताजमहाल पुन्हा बांधलं जाऊ नये म्हणून शहाजहाननं मजुरांचे हात कापून टाकले होते. मात्र ही गोष्ट खरी नाहीये. या घटनेचे कुठलेही पुरावे नाहीत किंवा इतिहासकारांनी तसा उल्लेखही कुठे केलेला नाही. महत्त्वाचं म्हणजे ताजमहालावर पुराणातील आयात आणि फुलांचं नक्षीकाम करण्यात आलेले आहे. अमानत खान यांना नक्षीकाम करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. रशियन लेखिका हेलेना यांनी ताजमहाल बनवल्याच्या दोनशे वर्षांनंतर लिहित होते की ताजमहालाच्या भिंतीवरील काही फुलं एवढी खरी वाटतात की तुम्ही आपोआप ती खरी तर नाही हे तपासण्यासाठी पुढे सरकत असता. ताजमहालाच्या इमारतीमध्ये चाळीस वेगवेगळ्या रत्न देखील लावण्यात आलेली होती. शहाजहान आशियातील वेगवेगळ्या भागांतून ही रत्ने मागवत होता. समोर आलेल्या काही दस्तऐवजांमधून इतिहासकारांचा अंदाज आहे की ताजमहाल बांधायला तेव्हा चार कोटी रुपयांचा खर्च आला होता. सोळाशे एकोणसाठ मध्ये शहाजहानचा मुलगा औरंगजेबने त्याची जागा घेतली आणि त्याला कैदी केलं. त्यानंतर काही दिवसांनी शहाजहान आजारी पडला. जेव्हा त्याला वाटलं की त्याच्याकडे कमी वेळ उरला आहे, तेव्हा त्याने विनंती केली, मला अशा ठिकाणी ठेवा जिथून ताजमहाल कायम पाहता येईल. मग त्याला आग्र्याच्या किल्ल्यात कैद करण्यात आलं. तिथेच तो एकवीस जानेवारी सोळाशे सहासष्ट पर्यंत राहिला. जेव्हा त्याने जगाचा निरोप घेतला त्यावेळी त्याची मुलगी जहानारा त्यांच्यासोबत होती. शासकीय इमामात पित्याचा अंत्यसंस्कार व्हावा अशी मुलीची इच्छा होती, पण औरंगजेबाने त्याला परवानगी दिली नाही.
अखेर जगाला प्रेमाचं इतकं विशाल प्रतीक देणारा शहाजहान याला अगदी साधेपणानं ताजमहालामध्येच दफन करण्यात आलं. अर्थात त्याची प्रिय पत्नी मुमताजच्या बाजूलाच त्याची कबर होती. शहाजहानने ताजमहाल केवळ प्रेमाचं प्रतीक म्हणून नाही, तर एक अमर स्मारक म्हणून उभं केलं, जिथं स्थापत्यकला, श्रद्धा आणि इतिहास एकत्र येतो. ताजमहाल पाहताना आजही लाखो लोक शहाजहानच्या त्या प्रेमाची आणि त्या भव्यतेची साक्ष देतात. अशाच अद्भुत ऐतिहासिक कथा जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन इतिहासाच्या प्रवासात. तोपर्यंत जय इतिहास.